नगरच्या मार्केटमध्ये ह्युंदाई व्हेन्यू करणार धमाका. इलाक्षी ह्युंदाई शोरूममध्ये नवीन ह्युंदाई व्हेन्यूचं 7 नोव्हेंबर रोजी होणार अनावरण. मास मार्केट ब्रँड दरम्यान विक्री पश्चात सेवा सर्व्हिसमध्ये ग्राहकांची प्रथम पसंती मिळवणाऱ्या ह्युंदाई कंपनीचे अधिकृत डीलर इलाक्षी ह्युंदाई येथे ह्युंदाई व्हेन्यू कार्सचं अनावरण 7 नोव्हेंबर सायंकाळी 7 वाजता नगर शहराचे आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते होणार आहे. तसेच यावेळी प्रमुख उपस्थिती शोरूमचे संचालक विजयकुमार गडाख व शोरूमचे जनरल मॅनेजर राजू बेजगमवार यांची असणार आहे, अशी माहिती सेल्स मॅनेजर अजय मगर यांनी दिली. नगरमधील असंख्य ग्राहकांना गाडीच्या अनावरणासाठी उपस्थित राहण्याचं आवाहनही शोरूमच्या वतीनं करण्यात आलंय. प्रतिनिधी विक्रम लोखंडे, अहिल्यानगर.
Let the thrill begin.
The all-new Hyundai Venue. Bookings open.
करांना माझा नमस्कार. उद्या दिनांक 7 नोव्हेंबर रोजी आपल्या इलाक्षी हुंडाई शोरूममध्ये माननीय गडाख साहेबांच्या मार्गदर्शनाखाली तसेच अहिल्यानगरचे आमदार माननीय संग्रामभैया जगताप यांच्या शुभ हस्ते आपण नवीन व्हेन्यू या गाडीचे अनावरण आपल्या हुंडाई इलाक्षी हुंडाई शोरूममध्ये करणार आहोत. तरी ठीक 7 वाजता या कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे. या नवीन व्हेन्यूमध्ये 1.5 diesel engine, basic model या ठिकाणी 9,70,000पासनं एक शोरूम प्राईज कंपनीनं ठेवलेली आहे. या गाडीचं प्रमुख आकर्षण म्हणजे या गाडीमध्ये डिझेल ऑटोमॅटिक पहिल्यांदाच पाहण्यासाठी मिळत आहे. डिझेल ऑटोमॅटिक ही ग्राहकांची रिक्वायरमेंट लक्षात घेता हुंडाई कंपनीनं या गाडीमध्ये डिझेल ऑटोमॅटिक ही सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. तसेच सेफ्टीच्या दृष्टीनं हुंडाई कायम काम करतच राहतं. 6 एअर बॅग तसेच बिल्ड क्वालिटी, कम्फर्ट आणि टेक्नॉलॉजी, बोल्ड लुक, खास करून बोल्ड लुक या गाडीमध्ये पाहावयास मिळणार आहे. तरी पेट्रोल 1.0 आणि 1.2 असं या ठिकाणी व्हेरियंट अवेलेबल केलेलं आहे. नवीन 8 कलर या ठिकाणी पाहावयास मिळतील. आपल्या मी अहिल्यानगरकरांना विनंती करतो की या गाडीचे अनावरण आपल्या शुभ हस्ते करण्यासाठी आपण सर्वांनी या ठिकाणी उपस्थित राहावं व तसेच या स्पॉट बुकिंग तसेच स्पॉट वितरण SBI, state bank याद्वारे स्पॉट DO देण्याचं एक नियोजन स्टेट बँक थ्रू आपण केलेलं आहे. जे काही ग्राहक अवेलेबल असतील, त्यांना अर्जंट डिलिव्हरी पाहिजे तर ती सुविधा आपण देण्याचं काम या ठिकाणी करणार आहोत. स्पॉट बुकिंगसाठी आपण एक आकर्षक गिफ्टही या ठिकाणी इलाक्षी हुंडाई परिवारातर्फे ठेवणार आहोत. तरी मी इलाक्षी परिवारातर्फे सर्व अहिल्यानगरकरांना विनंती करतो की आपण सर्वांनी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवावी. धन्यवाद.